नेरळ शहरासह परिसरात मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. लोकशाही बळकट करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील जनतेचा सहभाग आवश्यक आहे. संपूर्ण भारत देशात सध्या लोकशाहीचा उत्सव निवडणुकीच्या माध्यमातून साजरा होत आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रबोधन करणे व निवडणुकीमध्ये निर्भयपणे कोणत्याही प्रलोभनाच्या प्रभावाखाली न येता मतदान करणे या दृष्टीने SVEEP, Systematic Voters Education Electoral Participation Programme कार्यक्रमाअंतर्गत सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मावळ 33 तथा उपविभागीय अधिकारी कर्जत अजित नैराळे व तहसीलदार कर्जत डॉक्टर शीतल रसाळ यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली विधानसभा मतदारसंघ कर्जत 189 मधील नेरळ तलाठी कार्यालयापासून नेरळ बाजारपेठेमध्ये भव्य प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आले होते. तसेच नेरळ येथील धारप सभागृहात भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. स्वीप अंमलबजावणी अंतर्गत 33 मावळ लोकसभा मतदारसंघामधील 189 कर्जत विधानसभा मतदारसंघातील कर्जत तालुक्यातील कर्जत, नेरळ, चिंचवली, कडाव, कशेळे, कळंब, पाथरज या महसुली मंडळात शहरी व ग्रामीण भागात आदिवासी वाडी वस्तीवर मतदान जनजागृतीसाठी प्रत्यक्ष दिव्यांग मतदार व 85 अधिक वयोमान असणाऱ्या मतदारांच्या गृहभेटी घेऊन त्यांना मतदानाचं महत्त्व पटवून सांगितले. तसेच सायकल रॅली व विविध रांगोळी व चित्रकला स्पर्धांचं आयोजन करून मतदानविषयी मतदारास प्रोत्साहन देण्याकरता विविध कार्यक्रम घेण्यात आले. Bureau report, Tej Marathi news.
आपल्या भारत देशाची लोकशाही ही बलशाली व बळकट करण्याच्या उद्देशाने आज आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने जे निवडणूक घोषित केलेली आहे, संपूर्ण लोकशाहीचा उत्सव संपूर्ण देशामध्ये आज रोजी साजरा होत आहे. ह्या उत्सवामध्ये येणारं मतदान 13 मेला 33 मावळचं होणार आहे. ह्या मतदानामध्ये प्रत्येक मतदाराने प्रत्यक्ष सहभागी होऊन 100% मतदान व्हावं हा त्यामागचा उद्देश असल्याकारणाने मतदार जनजागृतीसाठी आज भव्य स्वरूपात एक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचं उद्घाटन आमचे तहसीलदार आदरणीय शीतल रसाळ यांनीच्या हस्ते होऊन ही रॅली इथे विसर्जित करण्यात आलेली आहे. सदरची संकल्पना आपल्या 33 मावळ मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आदरणीय अजित नैराळे यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनातून संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदार जनजागृतीची मोहीम यशस्वीरित्या पार पाडत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी हा संपूर्ण कर्जत 189 विधानसभेच्या भागामध्ये संपूर्ण कार्यक्रम चालू आहे.